जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. अविष्कार माळी जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेत जिल्ह्यात तिसरा. रायझर्स ट्रॅक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित कोल्हापूर जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धेत मोठ्या गटात इयत्ता सहावी ते नववी यामध्ये दत्ताजीराव कदम हायस्कूल अर्जुनवाडचा विद्यार्थी अविष्कार मुकुंद माळी, इयत्ता आठवी, याने जिल्ह्यात तिसरा क्रमांक मिळवला असून 10,000 रुपयांचा मानकरी ठरला आहे. येथील दत्ताजीराव कदम हायस्कूल अर्जुनवाडमधील सहाय्यक शिक्षक एम. एम. माळी सर आणि विद्यामंदिर कवठेगुलंद गावभागमधील अध्यापिका सौ शीलप्रभा माळी मॅडम यांचा मुलगा आहे. त्याच्या या यशामध्ये संस्थाध्यक्ष श्री अनिलकुमार यादव, DK हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ के. आर. कदम मॅडम, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. या निवडीबद्दल त्याचे अर्जुनवाडसह परिसरातून अभिनंदन होत आहे. जागृत जनमत न्यूजसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.